मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांनी एक विधान केलं की मी बिहार किंवा उत्तर प्रदेशला न जाता तेथील 10% मतदान प्रभावित करू शकतो. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं राज्य आहे उत्तर प्रदेश, त्यानंतर महाराष्ट्र आणि त्यानंतर बिहार. म्हणजे देशाच्या राजकारणातील महत्त्वाची अशी ही तीन राज्ये आणि त्या तीनही राज्यामध्ये जर माननीय prakash ambedkar साहेबांचा एवढा मोठा प्रभाव असेल तर माननीय prakash ambedkar साहेब किती महत्त्वाचे आहेत हे लक्षात घ्या. मित्रांनो, याच बिहारचा भाग असणाऱ्या झारखंडमध्ये घडलेली एक घटना या निमित्ताने मला तुम्हाला सांगायची. झारखंडमध्ये स्पेनमधील एक जोडपं पर्यटनासाठी फिरण्यासाठी आलेलं होतं. मित्रांनो, स्पेन तुम्हाला माहीत आहे, युरोपियन युनियनमधला एक देश, दक्षिण युरोपमध्ये समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेला एक विकसित देश. मित्रांनो, ती मुलगी जरी स्पेनची असली तरी तिचं ओरिजिन हे ब्राझीलचं आहे. जसं उदाहरणार्थ एखादा व्यक्ती, एखादा भारतीय व्यक्ती जर इंग्लंडला गेला आणि तिथंच स्थायिक झाला, त्या देशाचं नागरिकत्व जर त्या व्यक्तीला भेटलं, जसे इंग्लंडचे प्रधानमंत्री ऋषी सुनक आहेत, परंतु त्यांचा उल्लेख करताना आपण इंडियन ओरिजिन असा करतो. तसंच ती मुलगी जरी स्पेनची असली तरी तिचं मूळ हे ब्राझीलचं आहे. आणि असं हे जोडपं, हे विवाहित जोडपं पर्यटनासाठी वेगवेगळ्या देशांचा मोटरसायकलवर प्रवास करत आहे. जवळपास त्यांनी आतापर्यंत 60पेक्षा जास्त देशामध्ये प्रवास केलेला आहे आणि या देशामध्ये इराक, इराण आणि पाकिस्तानसारखे देश आहेत. या देशामध्ये सुद्धा त्यांनी प्रवास केला, वास्तव्य केलं आणि अशा वेगवेगळ्या देशांचा प्रवास करत हे जोडपं भारतामध्ये आलं. भारतामध्ये हे जोडपं जवळपास 6 महिन्यापासून आहे, कारण भारत हा खूप मोठा देश आहे आणि त्यांना भारतातील वेगवेगळ्या राज्यांचं ते भ्रमण करत होते. यामध्ये त्यांनी उत्तर भारतातील राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर, हिमाचल अशा वेगवेगळ्या प्रदेशांचा आणि तेथील पर्यटन स्थळांचा आस्वाद घेतल्यानंतर ते जोडपं झारखंडमध्ये आले होतं. झारखंडमधील दुमका जिल्ह्यामधील एका छोट्या खेड्यागावामध्ये ते जोडपं मुक्कामाला होतं. मित्रांनो, कुंजी नावाचं एक छोटं खेडेगाव होतं, परंतु त्या लोकांनी एक चूक केली, त्या जोडप्याने एक चूक केली. त्यांनी वास्तव्य करण्यासाठी त्या गावाचा आधार घ्यायला हवा होता, परंतु त्यांनी गावाच्या बाहेर जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या कडेला एका बाजूला शेतामध्ये टेंट लावला. आता मित्रांनो, त्या छोट्या गावापासून काहीशा अंतरावर अगदी निर्जन स्थळी त्या जोडप्याने राहण्याचा निर्णय हा अत्यंत चुकीचा होता. मित्रांनो, त्याच गावातील 2-3 जणांनी त्यांना पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये विकृत भावना निर्माण झाली आणि त्यांनी अजून त्यांच्या मित्रांना बोलवून घेतलं. असे 7 जण तिथं गोळा झाले आणि त्या 7 जणांनी त्या टेंटमध्ये प्रवेश केला.
त्या जोडप्यांना हाणामार केली आणि त्या फॉरेनच्या युवतीवर सर्वांनी बलात्कार केला. मित्रांनो, बलात्कार केल्यानंतर त्यांना हाणामार केली, त्यांच्याजवळचं जे सामान होतं, पैसे होते ते लुटण्यात आले आणि त्यांचं काम झाल्यानंतर ते सर्वजण तिथून पसार झाले आणि त्यानंतर ते जोडपं त्या रस्त्यावर आलं. कोणीतरी मदत करील या अपेक्षेने ते रस्त्यावर आलं आणि तेवढ्यामध्ये रात्री 10:30च्या टायमाला पेट्रोलिंग करणारी पोलीसची गाडी आली आणि त्या पोलिसांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. हे सर्व सांगण्यामध्ये त्यांना भाषेची अडचण येत होती. जसे आपण भारतीय लोक मोडकी तोडकी इंग्रजी बोलतो, तसेच युरोपमधील इतर देशातील अनेक लोक हे मोडकी तोडकी इंग्रजी बोलतात. नंतर त्यांनी गुगल ट्रान्सलेटरचा वापर करून पोलिसांना त्यांच्या बाबतीत काय घडलं ते सांगितलं आणि नंतर पोलिसांनी त्यांना सोशल मीडियातून व्यक्त होण्यास मज्जाव केला. तरी त्या जोडप्याने पोलीस नसताना इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवून टाकला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळीकडे खबर पोहोचली. त्यामध्ये त्यांनी उच्चारलेलं पहिलं वाक्य अत्यंत महत्त्वाचं होतं, अत्यंत वेदनादायी होतं की जे आमच्यासोबत झालं ते कोणासोबतही होऊ नये. मित्रांनो, एक अनजान देश, एक वेगळा देश, एक तरुणी, एक स्त्री आणि 7 जणांनी तिच्यावर बलात्कार करताना तिला होणाऱ्या वेदना, तिने भोगलेला त्रास, दुःख. आता मित्रांनो, येथून पुढचा विषय नीट समजून घ्या. आता हे सातही तरुण कोणत्या जातीचे होते सांगता येणार नाही, परंतु ते बहुजनातील असावेत. आणि मित्रांनो, अशा घटना केवळ भारतामध्ये घडतात असं नाही, जगातील प्रत्येक देशामध्ये अशा घटना घडतात. परंतु तुलना जर काढली तर तुलनेने भारतामध्ये अशा घटना या जास्त घडतात. जो भारत तथागत गौतम बुद्धांचा आहे, जो भारत वर्धमान महावीरांचा आहे, जो भारत ज्ञानेश्वर माऊलींचा आहे, जो भारत जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा आहे, त्या भारतामध्ये अशा घटना जर जास्त घडत असतील तर आपण ज्या महामानवांना मानतो, ज्या विचारांना मानतो, ते विचार येथील बहुजनामध्ये किती रुजले आहेत यावर मला या निमित्ताने प्रकाश टाकायचा आहे. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांनी एका मुलाखतीमध्ये एक अत्यंत सुंदर असं वाक्य वापरलं होतं. त्यांनी सांगितलं की आमचा जो भारतीय जनता पार्टीसोबत किंवा RSS सोबत जो संघर्ष आहे तो सांस्कृतिक संघर्ष आहे. राजकारण होत राहील, सत्ता येत राहील, सत्ता जात राहील, सत्तेतील हिस्सा आपण घेऊच, परंतु यापेक्षा सुद्धा सांस्कृतिक संघर्ष खूप महत्त्वाचा आहे. आणि माननीय prakash ambedkar साहेबांनी सांगितलं की हा हजारो वर्षांचा संघर्ष आहे. जर येथील भारतीयांनी, प्रत्येक भारतीयांनी जर तथागत गौतम बुद्धांना, वारकरी साधू संतांना जर समजून घेतलं, जर संविधान समजून घेतलं, या सर्व विचारांची मूल्ये या संविधानामध्ये आलेली आहेत. हे संविधान जर समजून घेतलं तर अशा घटना या देशामध्ये होणार नाहीत. आणि हे संविधान, हे विचार केवळ कायद्यापुरते किंवा पाळण्यापुरते न करता ते प्रत्येकाच्या मनामध्ये उतरणं गरजेचं आहे, प्रत्येकाच्या कृतीमध्ये उतरणं गरजेचं आहे, प्रत्येकाच्या आचरणामध्ये उतरणं गरजेचं आहे. तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या. तुकोबाराय म्हणतात, जो आचरण करतो त्याला मी दंडवत करतो. मित्रांनो, स्पेन एक विकसित देश आहे आणि या देशाचा अत्यंत असा मनोरंजक असा इतिहास आहे. तेथील पॉलिटिक्स, तेथील इतिहास, स्पेन जरी स्वतंत्र देश असला तरी त्या देशामध्ये 17 ॲटोनॉमस रिजन्स आहेत, म्हणजे स्वायत्त प्रदेश आहेत. आणि या सर्व ॲटोनॉमस प्रदेशांची जिओग्राफी वेगळी आहे, इतिहास वेगळा आहे, कल्चर वेगळं आहे. म्हणजे अशा विविध संस्कृतीने नटलेला अत्यंत सुंदर असा देश आहे. आणि मित्रांनो, खास करून सांगतो की यापेक्षा सुद्धा सुंदर आपला देश आहे. ते कसं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्यासाठी एक स्वतंत्र असा व्हिडिओ बनवावा लागेल. लवकरच त्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ नक्की बनवीन. आज या व्हिडिओच्या निमित्ताने एवढंच लक्षात घ्या, आपल्याला ज्या पद्धतीने राजसत्ता प्राप्त करायची आहे त्याच पद्धतीने सांस्कृतिक आणि धर्मसत्ता सुद्धा स्थापित करायची आहे. तथागत gautam buddha ची, वारकरी साधू संतांची मूल्ये सुद्धा येथे रुजवायची आहेत. आणि हे विधान मुद्दामहून माननीय prakash ambedkar साहेब त्यांच्या भाषणामध्ये करतात. त्यांनी आता रामटेकच्या सभेमध्ये केलेलं विधान अत्यंत महत्त्वाचं आहे. वारकरी साधू संतांचे विचार म्हणजे संविधान. ते मूल्ये केवळ कायदा म्हणून नव्हे, एक नियम म्हणून नव्हे, तर ते आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला कसे आचरता येतील यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. हा या व्हिडिओचा उद्देश आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम, जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.